तर मंडळी, अशा लोकांना कधी डोक्यात सुद्धा ठेवू नका जे आपल्या मनातून उतरले आहेत. होय मंडळी. एक. दुसऱ्यांवर टीका करणारी व्यक्ती एखाद्या सुसंस्कृत माणसाला बदनाम करू शकते, पण स्वतः मात्र सुसंस्कृत बनू शकत नाही. दोन. दुःख सहन करणारा माणूस एक ना एक दिवस सुखी होतोच, पण दुःख देणारा माणूस कधीही सुखी होऊ शकत नाही, हे नेहमी लक्षात असू द्या. तीन. माणसाचा स्वभाव थोडा तिखटच असावा, कारण गोड लागणारा ऊस लोक चावून खातात, पण तिखट मिरची चावून खाण्याची हिंमत कोणीही करत नाही. त्यामुळे तुमचा स्वभाव मिरचीसारखा तिखट असला पाहिजे, म्हणजे तुमच्या नादी कोणीही लागणार नाही. कारण आजकाल जास्त गोड स्वभाव असेल तर लोक फायदा घेतात, म्हणून स्वभाव थोडा तिखटच ठेवा, म्हणजे लोक बरोबर हिशोबात राहतील. चार. क्षणभर एकांतात वेळ घालवल्यानंतर कळतं, आपल्याजवळ आपल्याशिवाय आपलं असं कोणीही नाही. पाच. आपण कोणाच्या भावनांशी खेळून सुखी राहू शकत नाही, कारण त्याचे पाप आपल्याला फेडावेच लागते. म्हणून कोणाच्या भावनांशी खेळू नका, सर्वांशी प्रामाणिक राहा. सहा. एखाद्या व्यक्तीची सवय लागणे हे प्रेमापेक्षा अतिशय गंभीर गोष्ट आहे. दुसऱ्यांपासून स्वतःचा स्वार्थ साधणारे लोक कधी सुखी राहत नाहीत. आठ. काही लोक अहंकारामुळे नाती गमावतात, तर काही लोक नाती जपण्यासाठी आपले सर्वतोपरी प्रयत्न करत असतात. नऊ. आकाशात उंच उडणारा पतंग आणि माणसाचे आयुष्य यात एक समानता असते. या दोघांनाही उंचीवर असेपर्यंत कौतुक आणि किंमत असते. दहा. खरंच आपल्यावर प्रेम करणारी लोक आपल्या आवाजावरून आपल्या दुःखाचा आणि सुखाचा अंदाज लावतात. अकरा. पैशाने फक्त आपली जीवनशैली बदलते, परंतु बुद्धिमत्ता नाही. बारा. काही वेळा पहिले तुम पहिले तुम करता करता अनेक प्रश्न अनुत्तरितच राहतात. तेरा. जे लोक आपल्या नजरेतून उतरले आहेत त्यांना आपल्या हृदयात परत स्थान देऊ नका. आपली प्रगती करण्यात वेळ घालवा, म्हणजे दुसऱ्यांचे दोष दाखवायला तुम्हाला वेळच मिळणार नाही. पंधरा. एखाद्या व्यक्तीचा मधुर आवाज आणि सुंदर चेहरा बघून तुम्ही प्रेम करू नका, तर ती व्यक्ती मनाची सुंदर आणि प्रचंड विश्वासाची हवी. सोळा. सुसंवाद हे तुमचे अनेक अवघड कामे सोपे करतं, वाईट विचारांना समूळ नष्ट करतं. म्हणूनच काही नाही जमले तरी संवाद साधा, जीवन सोपे होईल.
सतरा. आपल्या वाईट वेळेत जो मदत करतो तोच आपला खरा सोबती असतो. एखाद्याला आपले काम तर सांगून पहा, मग त्याचा स्वभाव खरा स्वभाव तुम्हाला कळेल. अठरा. सवडीने आणि आवडीने बोलणाऱ्यामध्ये खूप फरक असतो. एकोणीस. भविष्यात काय होईल याबद्दल सकारात्मक राहा. यामुळे तुमची मनातील भीती नव्वद टक्के संपेल. वीस. यशस्वी तर आपण स्वतःसाठी होतो, पण तुम्ही उपयोगी बना, नक्कीच यशस्वी व्हाल. एकवीस. फक्त विचारात वेळ आणि ऊर्जा घालवू नका, तर लगेच कामाला सुरुवात करा, कारण वेळ घालवण्यात आपली शक्ती वाया जाते. बावीस. दुसरे सांगेल तसे आपले जीवन जगू नका, तर जीवन आपल्या हिमतीवर आणि वसुलांवर जगा, तरच तुमचा स्वाभिमान टिकून राहील. तेवीस. वर्तमान स्वीकारा, भूतकाळ विसरा आणि भविष्यकाळावर विश्वास ठेवा. चोवीस. मित्र, प्रेम हा असा खेळ आहे, जीव लावून खेळला तर दोघे पण जिंकतात, पण एकाने माघार घेतली तर मात्र दोघेही हारतात. पंचवीस. कोणीतरी फुलाला विचारलं, झाडावरून तोडले तेव्हा तुला वेदना झाल्या नाही का? फुलाने उत्तर दिलं, तोडणारा इतका आनंदात होता की मी माझ्या वेदनाच विसरून गेलो. सव्वीस. आपल्यामधील विश्वास हा पर्वताला हलवू शकतो, परंतु आपल्यामधील शंका आपल्यासमोर पर्वत उभा करते. सत्तावीस. जीवनात नेहमी प्रामाणिक बना, पण प्रामाणिक आहे हे सिद्ध करण्यात वेळ वाया घालवू नका. अठ्ठावीस. माणसाजवळ असा जिगर पाहिजे की तुम्ही मोठ्यातील मोठ्या संकटांना असे धुडकावून लावा तरच लोक तुमचे कौतुक करतील. एकोणतीस. कधी कधी आवेशात येऊन उत्तर देण्यापेक्षा शांत राहिलेले बरे. तीस. आपल्या मनातील भावभावना दाखवून आपण नाही दिल्या, आपण चेहऱ्यावर कुठलाही भाव नाही आणला तरी कृती हे सर्व काही दाखवून जाते. एकतीस. आयुष्यात सगळ्यात अवघड असते कठीण परिस्थितीतही शांत राहणे. बत्तीस. छोट्या छोट्या गोष्टीत आनंद मानून हसायला शिका, तेच जीवनाचे सत्य आहे. तेहतीस. तुम्ही कितीही सुंदर असला तरी तुमची जर वाणी कडू असेल तर लोक तोंड फिरवून जाणारच. चौतीस. असामान्य माणसाची तीन लक्षणे असतात. तो चुकीचे काम करत नसल्याने त्याला कोणाचीही चिंता नसते. त्याच्याकडे ठाम विचार असल्याने त्याच्या मनात गोंधळ नसतो आणि तो प्रामाणिक असल्यामुळे कशाचीही पर्वा किंवा भीती नसते.
पस्तीस. माणसाला परिस्थितीचे धक्के बसले की माणूस सुधारतो, म्हणून धक्के बसणे गरजेचे असते. छत्तीस. माणसाला त्याने केलेला संघर्ष अवश्य थकवतो, पण माणसाला तो बाहेरून सुंदर आणि आतून मजबूत बनवतो. सदोतीस. मन पवित्र ठेवा. पवित्र मनाचे लोक परमेश्वराला खूप आवडतात. अडोतीस. वर्तमानातील संकटांना धैर्याने सामोरे गेले तर आपल्याला भविष्यकाळात सुख उपभोगायला मिळते. एकोणचाळीस. सत्य हे पाहणाऱ्याच्या किंवा ऐकणाऱ्याच्या इच्छेचा विचार करत नाही. ते नेहमी जसं असतं तसं पुढे येत असतं, अगदी उगवत्या सूर्यासारखं. चाळीस. आयुष्यात सर्व काही मिळतं, पण आपण जे शोधतो ते मात्र आपल्याला मिळत नाही. आयुष्य संपत जातं, शोधकार्य थांबत नाही आणि अंतिम क्षणी लक्षात येतं, जे बाहेर शोधत होतो ते तर माझ्याच जवळ होतं आणि ते म्हणजे समाधान. एक्केचाळीस. आपल्याला वस्तूंची किंमत तेव्हाच कळते जेव्हा प्रचंड कष्ट करून ती मिळते आणि तेव्हा कळते जेव्हा ती आपल्याकडून हरवते. त्या दरम्यान ती गोष्ट आपल्याकडेच असते, पण त्याची किंमतच आपल्याला नसते, मग ती माणूस असो किंवा वस्तू. बेचाळीस. आपल्याला कठीण प्रसंगातून मार्ग काढायचा असेल तर आपल्याकडे समाधान, संयम आणि सहनशीलता असावीच लागते. एखाद्या व्यक्तीचे वरवर सुखी वाटत असलेले आयुष्य जेव्हा आपण अधिक जवळून पाहतो तेव्हा प्रचंड धगधगत असतं. ते पाहण्यासाठी लांबची नजर नाही तर जवळची नजर लागते. चव्वेचाळीस. मऊ स्वभावाच्या माणसाने कुठेतरी कडवटपणा सहन केलेला असतो, म्हणूनच त्याच्या वागण्यात प्रचंड कठोरपणा येतो. पंचेचाळीस. दुसऱ्याच्या आनंदात आनंद मानणारेच भाग्यवान असतात. स्वतःच्या आनंदात तर कोणीही खुश राहील. शेहेचाळीस. रानावनात एकाकी पडलेले फूल जसं कोणाचीही कौतुक करण्याची वाट न पाहता फुलत जातं, अगदी त्याचप्रमाणे तुम्हीही कोणाच्याही कौतुकाची वाट न पाहता तुमच्या प्रामाणिक प्रयत्नांवर टिकून राहा. कौतुक करणारे तुम्हाला आपोआप शोधत येतील. सत्तेचाळीस. मूर्ख माणसाला ज्ञान देणे हे पापी माणसाला प्रसाद देण्यासारखेच असते. प्रसाद फळाला येत नाही ना ज्ञान. अठ्ठेचाळीस. प्रयत्नांची पराकाष्ठा करताना थकून, थांबून, घाबरून कधीच जमत नाही. तर धैर्याने, पराक्रमाने, संयमाने पुढे चालत राहणे हेच शहाणपण आहे. कोणतीही गोष्ट अर्ध्यावर सोडू नका.
एकोणपन्नास. स्वतःची चूक स्वतःला कळली की बरेच प्रश्न आपोआप सुटतात. तुम्ही उंच शिखरावर जरूर चढा, पण जगाने तुमच्याकडे पाहावे म्हणून नाही, तर शिखरावरून तुम्हाला जग पाहता यावे म्हणून. एक्कावन्न. आपण केलेल्या चुका ह्या आयुष्याचे एक एक पान जोडत जातात. तशीच जन्मल्यापासून मरेपर्यंत नाते हळूहळू जोडली जातात आणि त्याचं पुस्तक बनतं. वेळ आली तर पान फाडा, पण अख्खं पुस्तक कधीच गमावू नका. बावन्न. आपण कसे बोलतो यावरूनच आपले विचार, आपले राहणीमान, आपली बुद्धिमत्ता कळते. त्यामुळे नेहमी वाणी ही गोड आणि संस्कारी ठेवा. तर मंडळी, हे विचार, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमची एक कमेंट आम्हाला नवनवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा देते. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करूनच जा. बेल आयकॉनचे बटन देखील प्रेस करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर तुम्हाला मिळतील. श्री स्वामी समर्थ.